Hi friends, I am Meenakshi Malkar. Welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण चौकोन आणि चौरस यांची संख्या मोजणं हे सिंपल ट्रिकने पाहणार आहोत. चला तर मग तत्पूर्वी आपण चौकोन आणि चौरस एक कन्सेप्ट आपण आधी क्लिअर करून घेऊया. चला तर मग चौकोन आणि चौरस. आता चौकोन कशाला म्हणायचं, तर चार बाजू आणि चार कोन असणारी कोणतीही आकृती. मग बघा, त्याच्यामध्ये हा आयत नावाचा चौकोन हा पण येऊ शकतो, हा पण चौकोन या प्रकारचा चौकोन येऊ शकतो, कारण चार बाजू आहेत, चार कोन आहेत. हा चौरस, त्यालाही चार बाजू आहेत आणि चार कोन आहे, तर तोही चौकोनामध्ये मोडतो. किंवा असा जरी एखादा चौकोन आला तरी हा पण काय झाला, चौकोन झाला. परंतु चौरस मात्र याच प्रकारचा असतो की त्याच्या चारी बाजू कशा असतात, सेम असतात. एक पॉईंट इथे लक्षात ठेवायचा आहे महत्वाचा, की प्रत्येक चौरस हा चौकोन असतोच, पण प्रत्येक चौकोन हा चौरस असेलच असं नाही. येते ना लक्षात? पॉईंट कळला? चला तर मग आपण पुढे जाऊया. आता बघा मित्रांनो, चौकोन आणि चौरस मोजायचे आहेत आपल्याला. आकृती सेम आहे, फक्त मी दोन्ही कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी डबल आकृती काढलेली आहे. आता आपल्याला चौकोन आणि चौरस या दोन्हीची संख्या मोजायची आहे आपल्याला. तर आता एक छोटीशी ट्रिक आहे बघा. आधी काय करायचं, रो आणि कॉलम यांना अगोदर नंबर देऊन घ्यायचे. इथे एक नंबर घेतला, इथं दोन. आता इथं ऑलरेडी एक दिलेला आहे, इथं दोन. आता आपल्याला काय मोजायचंय, चौकोनांची संख्या मोजायची. आता बघा, रो मध्ये जे नंबर दिले त्यांची ऍडिशन करायची. 2 + 1 3, 1 + 2 3. आता हे इकडे 3 आले आणि रोची ऍडिशन किती आली, 3 आली, आणि कॉलमची किती आली, 3 आली. आता काय करायचं, ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा. 3 multiply 3 is equal to 9. म्हणजेच या आकृतीमध्ये चौकोन किती आहे, 9. आता आपल्याला काय करायचंय, याच आकृतीतील चौरस मोजायचे. काय मोजायचे, चौरस. बघा, याच ट्रिक प्रमाणे ट्रिक थोडीशी वेगळी आहे. फक्त अगोदर काय करायचं, रो आणि कॉलम यांना अगोदर नंबर्स देऊन घ्यायचे. 1 2 1 2. तर आता काय करायचं आपल्याला, या क्रॉसमध्ये इकडचा शेवटचा नंबर, मग आता इथं काही घरं वेगळी पण असू शकतात, इकडे जास्त असू शकतात, इकडे कमी असू शकतात. तर त्याचं एक्झाम्पल आपण नंतर पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण हे एक्झाम्पल पाहूया. अशी क्रॉस जोडी लावायची आणि या दोन्हींचा गुणाकार करायचा. बघा, 2 गुणिले 2. आणि आता इथं दुसरी एकला जोडी आहे का, नाही. मग आता हा एक अंक काय करायचा, मध्ये ऍड करायचा. बघा, बे दुने 4 अधिक 1 बरोबर 5. म्हणजे या आकृतीमध्ये टोटल चौरस किती आले, 5 आले. आता कसे आपण ही छोटी आणि सोपी आकृती म्हणून आपल्याला असं पण सांगता येईल. कसं बघा, हा एक चौरस, हा दोन चौरस, 3, 4 आणि हा मोठावाला एक 5. पण याच्यापेक्षा जास्त चौरस जर एकत्र आले तर मोजायचं कसं? तर त्याच्यासाठी एक अजून ट्रिक आहे. हीच ट्रिक असून अजून आपल्याला पुढे वापरता येते. तर ते एक्झाम्पल आपण पाहूया. Concept clear? Okay, चला मग पुढे जाऊया. आता बघा, थोडेसे कॉलम आणि रो पण वाढलेले आहेत. आता याच्या आकृतीतील चौकोन कसे मोजायचे आणि चौरस कसे मोजायचे हे आपण पाहणार आहोत. आता चौकोन मोजण्यासाठी आता आपल्याला काय करायचं, अगोदर रो आणि कॉलम यांना काय करायचे, नंबर देऊन घ्यायचे. 1, 2, 3, परत 1 ऑलरेडी दिलेला आहे, 2. आता आपली ट्रिक काय आहे चौकोनाची, ह्या तिघांची ऍडिशन करायची. 3 आणि 2 5 आणि 1 6, 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6. आता ह्या आलेल्या बेरजेची काय करायची आपल्याला, मल्टिप्लिकेशन किंवा गुणाकार करायचा आहे. 6 गुणिले 6 बरोबर 36. 3 आणि 2 5 आणि 1 6, 2 आणि 1 3 आणि 3 6, 6 6 36. ओके, आता याच आकृती हीच आहे, फक्त आपल्याला चौरस काढायचे. चौरस आता माहिती आपल्याला काय करायचे, रो आणि कॉलम नंबर देऊन घ्यायचे. 1 2 3, 2 3. ओके, आता काय करायचे आपल्याला, जोड्या लावायच्यात क्रॉस. ह्या 3 3 ची जोडी लागली, 3 गुणिले 3 अधिक परत हे 2, 2 गुणिले 2 अधिक हा राहिलेला शिल्लक 1. ओके, मग आता 3 त्रिक, आता दोन्हीचा गुणाकार करायचा, 9 अधिक बे दुने 4 अधिक 1. मग आता याची काय करायची, टोटल करायची आपल्याला. 9 4 13, 13 आणि 1 14. म्हणजे याच्यामध्ये टोटल चौरस किती आहेत, 14. आहे की नाही सोपं? आता तुमच्यासाठी मी एक असं एक्झाम्पल देणार आहे, ते तुम्ही सोडवायचे. प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला देणार आहे मी. तर मित्रांनो, इथे एक तुम्हाला आकृती दिली आहे आणि त्याच्यातील चौरसांची संख्या आणि चौकोनांची संख्या या ट्रिकनुसार तुम्हाला काढायची आणि कमेंट्स बॉक्समध्ये त्याचा आन्सर पाठवायचा आहे. आता या आकृतीमध्ये बघा, रो आणि कॉलम यांची संख्या इम्बॅलन्स आहे आणि ज्यावेळेस आकृती इम्बॅलन्स असते त्यावेळेस त्यांची चौकोनाची संख्या आणि चौरसांची संख्या कशी मोजायची ते आपण पाहणार आहोत. चला, ट्रिक सोडायची नाही. बघा, आता आपण अगोदर चौकोन काढणार आहोत. अगोदर आपण काय काढूया, चौकोन काढूया.
आता चौकोनाची ट्रिक काय आपली? अगोदर काय करायचे? नंबर देऊन घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5 आणि इकडं 1, 2, 3, 4, 5 रो आहेत आणि कॉलम किती आहेत? 4 आहेत. मग आता आपली ठरलेली ट्रिक आहे चौकोनाची काय? याची ऍडिशन करायची. 5 आणि 4 9, 9 आणि 3 12, 12 आणि 2 आणि 1 15. किती झाले? 15. आता अशी बेरीज करायची. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9 आणि 1 10. आता यांचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. कधी? चौकोन काढताना. 15 गुणिले 10 बरोबर 150 चौकोन आहे त्याच्यामध्ये. किती? 150. आता चौरस काढायचे आपल्याला. कुठपर्यंत? हे नंबर देण्यापर्यंत ट्रिक सेम आहे. आता काय करायचं आपल्याला? असे क्रॉस काय करायचे? Same same. आता जोडी 2 अंक तसे शिल्लक राहिले. बघा, 2 अंक शिल्लक राहिले तिथं. आता काय करायचंय? ह्या दोन्हीचा गुणाकार किंवा डायरेक्ट आपण घेऊया. 5 गुणिले 4, 5 चौक 20 अधिक 4 आणि 3चा गुणाकार 4 त्रिक 12 अधिक 3 आणि 2चा गुणाकार 3 दुने 6. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता शिल्लक 2 अंक आहेत, मग आता 1 घ्यायचा का 2 घ्यायचा? काही टेन्शन घ्यायचं नाही. या राहिलेल्या 2 अंकापैकी जो अंक मोठा असेल तो घ्यायचा, म्हणजे 2 अधिक 2. मग किती झाले? 20 आणि 10 30, 32, 32 आणि 6 38 आणि 2 40. म्हणजे टोटल इथं किती चौरस आहेत? 40 चौरस आहेत. चौरस म्हणजे काय? तर फक्त 4 बाजू सेम असणारे. ओके, परंतु चौकोन एवढे जास्त का आलेत? तर चौकोनामध्ये चौरस पण येतात, चौकोन पण येतात, आयत पण येतात. येते लक्षात? ओके, कन्सेप्ट क्लिअर झाली? नक्की जाऊया पुढं. ओके, तर मित्रांनो क्वेश्चन नंबर 2 तुमच्यासाठी दिलाय. आकृती आहे इम्बॅलन्स. तर इम्बॅलन्स आकृती असताना चौरस आणि चौकोन कसे मोजायचे ही ट्रिक मी तुम्हाला सांगितली. तर त्या ट्रिकनुसार याचं तुम्ही आन्सर काढायचं आणि इथं कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. बघा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पाहता पाहता ज्यावेळेस एक्झाम्पल कराल ना त्यावेळेस नंतर तुम्हाला पाहायची गरज नाही. आणि आपण जे आता घेतोय ते सगळ्या परीक्षेमध्ये 90% याच प्रकारची गणितं थोडीफार चेंज करून येतात, बाकी वेगळं काही येत नाही. ओके, Do understood? Okay, जाऊया पुढं. पुढचं एक्झाम्पल पहा मित्रांनो. आता काय केलंय, आकृतीत आकृती दिली, म्हणजे चौकोनात चौकोन किंवा चौरसात चौरस दिलेला आहे. मग आता काय करायचं, काय घाबरायचं नाही, कारण मागच्या वेळेस पण आपण पाहिलं होतं त्रिकोणात त्रिकोण असताना आपण कसे मोजले होते, त्याच पद्धतीने हे पण बघा. आता पहिली ट्रिक सोडायची नाही आपली. आधी काय करायचं, हा मोठा जो आहे ना, मोठी आकृती, त्याला अगोदर काय करायचं, रो आणि कॉलम यांना काय द्यायचे, नंबर देऊन घ्यायचे. बघा 1 2 3 4. आता इकडं पण 1 2 3 4, याची बेरीज करून घ्यायची, याची बेरीज करून घ्यायची. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9 1 10. याची पण 4 आणि 3 7, 8 9 10. ओके, आता या छोट्या छोट्या चौकोनाचं काय करायचं, तर त्याचंही त्याच पद्धतीने करून घ्यायचं. 1 2 1 2, 2 आणि 1 3, 1 आणि 2 3. आता छोटा चौकोन आणि मोठा चौकोन असं करायचं. आता आपल्याला आधी काय करायचं, चौकोन काढायचे. चौकोन मोठा छोटा. आणि आता मोठ्या ह्याच्यातले आपल्याला किती मिळाले, हे 10 मिळाले, इकडे इकडे 10 मिळाले. आता त्याचे काय करतो आपण, गुणाकार करतो, म्हणजे 10 10 100. ओके, आता छोट्यामध्ये किती मिळाले बघा, इथं 3 मिळाले, इथं 3 मिळाले, म्हणजेच 3 गुणिले 3, 10 10 100 अधिक 3 3 9 बरोबर 109. टोटल काय झाले आपल्याला, चौकोन मिळाले. काय मिळाले, चौकोन मिळाले. आता आपल्याला चौरस काढायचे. आता चौरसासाठी काय करायचं आपल्याला, आपली चौरसाची ट्रिक काय सांगितलं होतं आपल्याला, आधी मोठा चौकोन बघूया. याचा आणि या 4 आणि ह्या 4ची जोडी लावायची, 4 गुणिले 4 आणि 3 गुणिले 3 आणि हे 2 गुणिले 2 अधिक काय राहिलेला हा 1. बघा 4 चौक 16 अधिक 3 त्रिक 9 अधिक 2 दुणे 4 अधिक 1, किती झाले 16 आणि 9 25 आणि 4 29 आले 30. किती झाले हे 30. हे कशाचे झाले, मोठा चौरस. ओके, मोठ्याचे. मग आता लहान आकृतीतलं पण तसंच. आता लहानचं कसं बघा, आपण इथं लिहूया लहानचं पण असं जोडी लावायची, 2 गुणिले 2. आता पुढं वरती काय आहे का जोडी लावायला? नाही, म्हणजे एक शिल्लक आहे, तो प्लस करायचा. बे दुणे 4 अधिक 1 5. मग आता हे मोठ्याचे किती आले? 30. आणि छोट्याचे किती आले? 5. म्हणजे टोटल चौरस किती आले? 30 अधिक 5 बरोबर 35. आहे की नाही सोपं? नक्की कळलं ना? मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या Education for all YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन ट्रिक, नवीन टॉपिक.